सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या अनुषंगाने EVM यंत्राची प्रथमस्तरीय तपासणी यशस्वी पूर्ण पार पडली. मात्र या तपासणीकडे राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी पाठ फिरवल्याचे चित्र सोलापुरात दिसून आले. शुक्रवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास टेम्पोतून मशीन बाहेर काढण्यात आल्या. त्यानंतर तपासणी सुरू झाली. तपासणीसाठी 7 टीम बनवण्यात आल्या असून प्रत्येक मशीनसाठी विशेष कर्मचारी नेमला आहे. याशिवाय प्रत्येक टीमसाठी विशेष अधिकारी नेमले आहेत. यात खराब असलेल्या मशीन्स बाजूला काढण्यात आल्या. दरम्यान राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सोलापूर महानगरपालिकेकडे प्राप्त मतदान यंत्राची तपासणी करण्यात आली. हुतात्मा स्मृती मंदिराच्या पाठीमागील सभागृहात पहिल्या दिवशीची तपासणी प्रक्रिया पार पडली. ही प्रक्रिया आणखी 2 दिवस चालणार आहे. मतदार यंत्रांची तांत्रिक स्थिती, कार्यक्षमता व सुरक्षिततेची सखोल तपासणी करण्यात आली. महापालिका आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मतदान यंत्र तपासणी प्रक्रियेवेळी भेट देऊन संबंधित तांत्रिक अधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती घेतली. राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत ही प्रक्रिया राबवल्याने निवडणूक प्रक्रियेवरील विश्वास अधिक दृढ होणार असून सर्व पक्षांनी यास सहकार्य करावे असे आवाहन आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले आहे. ही तपासणी संपूर्ण CCTV आणि कॅमेरा सक्षम करण्यात आली.
ठीक है, लिंक है समझे। ये क्या दिखा रहा है, ये अटक जाता है जो कॉमनली हमें आया। क्या बोलते हैं, फ्रेश एरर।
आइडेंटिफाई करके हम बता रहे हैं। इन केस अगर कमिश्नर के टाइम में अगर लगाया जा सकता है।